आपण पाहत आहात maymaulinews channel.
खराबवाडी तालुका खेड जिल्हा पुणे येथील रहिवासी असलेली कुमारी ऋतुजा नंदाराम कड ही मुलगी एम पी एस सी परीक्षेत उत्तीर्ण होऊन तिची मुंबई मंत्रालयात सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर निवड झाली आहे. त्यामुळे खराबवाडी तालुका खेड जिल्हा पुणे येथील नवमहाराष्ट्र विद्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत तिचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी कुमारी ऋतुजा कड आणि तिचे आईवडील आमच्या चॅनलशी बोलताना काय म्हणाले ते आता आपण ऐकूया.
मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मॅडम, आपण जे तुम्ही यश मिळवलंय हे यश पाहून कसं वाटतंय?
खूप आनंदी आहे. एक दिवस एकवीस जून हा आपल्या भारतातला उत्तर गोलार्धातला सर्वात मोठा दिवस असतो आणि तो माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस बनलेला आहे. आणि माझ्या वडिलांची खूप इच्छा होती आणि ती मी आज पूर्ण केलेली आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे.
हे पद मिळवताना काय त्रास झाला, काय सहन करावं लागलं, काय त्रास सहन करावा लागला?
याआधी मी खूप परीक्षा दिलेल्या आहेत. मी एकही प्रिलिम फेल नाही झालेली, पण मेन्स मध्ये कुठेतरी कमी मार्क्स पडत होते आणि ही माझी पहिलीच पोस्ट आहे आणि हा इथून पुढेही माझा प्रवास चालूच राहणार आहे. हा ही काही शेवटची पोस्ट नाही, अजूनही खूप मोठ्या यशावर मला जायचं आहे आणि मी नक्कीच जाणार.
तुम्ही या मिळालेल्या यशाचं श्रेय कोणाकोणाला देता?
पहिली ते चौथीमध्ये मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकले, तिथले सगळे शिक्षक वृंद, त्यानंतर नवमहाराष्ट्र विद्यालयातले सगळे शिक्षक वृंद, माझे आई वडील, माझे सगळे नातेवाईक, ह्या सगळ्यांना मी माझ्या यशाचं श्रेय लावते.
काही महिन्यानंतर आपण मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये खुर्चीवर बसून एक पदाधिकारी म्हणून काम करणार आहात, तर दोन महत्वाचे कामं तुम्ही काय कराल महिलांसाठी?
महिलांसाठी एक अवेअरनेस नाहीये, म्हणजे एक महिला म्हणून जे काही त्यांना सोयी सुविधा आहेत त्या त्यांना माहितीच नाहीये, त्या त्यांच्यापर्यंत गेल्या पाहिजे. आता मी पण परीक्षा पास झाली, पण मला गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप मिळत होती दहा हजार रुपये, हे कोणालाच माहिती नाहीये. मला वर्ष महिन्याला दहा हजार रुपये स्कॉलरशिप आहे. मग असंच प्रत्येक मुलीला जर माहिती असेल की बाबा मला फायनान्शियली काहीतरी स्टेबल मिळतंय, तर मग ती पण प्रयत्न करेल आणि मग नक्कीच समाजात काही महिलांचे अत्याचार वगैरे आहेत त्याच्याबद्दल सुद्धा काहीतरी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करेल.
Thank you madam, धन्यवाद. मित्रांनो, कुमारी ऋतुजा नंदाराम कड ही मुलगी सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणून जिची निवड झाली आहे, तर त्या मुलीचे आई वडील आपल्यासोबत आहेत आज. तर दादा, की तुमच्या मुलीनं ही जे यश मिळवलंय ते यश पाहून तुम्हाला कसं वाटतंय?
आनंदच वाटणार ना.
तर तुमची मुलगी अभ्यासात कशी होती, कशी अभ्यास करायची?
मुलगी रोज कमीत कमी पंधरा तास अभ्यास करत होती.
तुमची मुलगी एवढी मोठी झाली, इतर लोकांना काय सांगणार तुम्ही?
तर सांगतोयच आम्ही ना लोकांना की लहान मुला लहानपणापासून तिच्या मुलाकडे लक्ष दिलं तर त्याच्यात पाहिजे तेवढी सुधारणा होऊ शकते.
काय सांगताय? हम्म. म्हणजे आई वडिलांना सहकार्य करावं मुलांना शिकण्यासाठी
सुरुवातीला लहानपणापासून.
धन्यवाद. आई साहेब बोला, मुलगी एवढी मोठी झाली, तुमची पदाधिकारी झाली, तर यश पाहून तुम्हाला कसं वाटतंय?
खूप आनंद वाटतोय. तिने लहानपणापासून तिला अभ्यासाची आवडच होती.
हम्म, हम्म.
नंतर मग ते मराठी शाळेत शिकली, चौथीपर्यंत.
हम्म.
नंतर हायस्कूलला गेली नव महाराष्ट्रामध्ये.
हम्म.
मग तिथं दहावीपर्यंत तिने नंबर काही सोडलाच नाही.
हम्म.
पहिलाच नंबर काढायची.
हम्म.
मग ती कधी कुठं क्लास नाही लावला, काय नाही.